श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कित्येक महिलांना आपल्या साडीला फॉल लावायला जमत नाही. ज्या नवीन नवीन शिलाई काम शिकलेल्या महिला असतात त्या नवीन नवीन शिलाईची मशीन घेतात, परंतु त्यांना पिको फॉलच्या मशीनवर फॉल लावायला जमत नाही. तर आपण आज शिकणार आहोत पिको फॉलच्या मशीनवर फॉलला इस्त्री न करता फॉल कसा लावायचा ते आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा मी फॉल स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कडक उन्हात वाळवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता फॉल आपण कडक असा ताणून घ्यायचा आहे आणि गोल गोल गुंडाळून पूर्णपणे घ्यायचा आहे. हा फॉल आपण एखाद्या गादीच्या खाली किंवा उशाखाली असं ठेवायचा आहे, जेणेकरून तो प्लेन राहिला पाहिजे. त्यामुळे आपल्या फॉलला इस्त्री होणार आहे. तर आता आपण बघतो आहोत बॉबिन कशा प्रकारे भरायची. बॉबिन आपल्याला दोन प्रकारे भरता येते. एक तर सुईने आपण काय करायचं आहे ते चाकाला भरली जाते किंवा मशीनला सेटअप केलेलं असतं त्यामध्ये ही बॉबिन घालायची आहे आणि त्याला दोरा लावून ती पूर्णपणे गुंडाळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बॉबिन दाखवत आहे लावलेली. आता आपण पाहत आहोत की बॉबिन डबीमध्ये कशी घालायची. बॉबिन डबीमध्ये घातल्यानंतर पूर्णपणे आपल्याला त्याच्यातील दोरा बाजूला काढून घ्यायचा आहे. मी शिलाई मशीनचे वरची प्लेट काढलेली आहे, का तर तुम्हाला बॉबिन कशा प्रकारे लावायचे हे समजेल. बॉबिन ही सरळ स्वरूपातच लावायची असते, साध्या मशनीची उलट्या वाकडीच लावायची असते, परंतु ह्या मशनीची आपल्याला सुई ही सरळच ओवावी लागते आणि बॉबिनही सरळच लावावी लागते. आता आपण मशीनमध्ये दोरा ओवून घेणार आहोत. पहिल्यांदा पाहू शकता मी दोऱ्याचे गुंडे अडकवलेले आहे आणि गोल चक्रातून फिरवून घेतलेले आहे आणि सुईमध्ये पूर्णपणे दोरा ओवून घ्यायचा आहे. खालचा दोरा आपल्याला पूर्णपणे वर काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले कापड गुंतणार नाही. आपण पाहू शकता आपण पहिल्यांदा साडीला पिको करून घेणार आहोत. साडीचा थोडासा कोपरा पुढे सोडायचा आहे आणि मग पिकोची मशीन लावायची आहे, कारण आपण साडीच्या पहिल्या कोपऱ्यापासून जर पिको करायला घेतला तर ते कापड आतमध्ये गुंतू शकते. साडीला आपण पिको करून पूर्णपणे घ्यायचा आणि राहिलेले जे पहिले टोक आहे त्याला नंतर पिको करायचा. यामुळे आपला पिकोही व्यवस्थित येईल आणि कापडही गुंतून फाटणार नाही.
तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता मी राहिलेले हे टोक पूर्ण पिको करून घेत आहे. अशा प्रकारे आपल्या मशीनवरती साडीला पिको झालेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये पिको किती छान आणि बारीक झालेला आहे ते. आता आपल्याला साडीच्या खालच्या किनारीच्या साईडला फॉल जोडायचा असतो, तेव्हा आपण एक इताड आणि 4 बोटं असं अंतर घेतलेलं आहे आणि फॉल थोडी पट्टी दुमडून घ्यायची आहे आणि किनारीवर बरोबर ठेवून फॉलला टीप मारून घ्यायची आहे. टीप ही झिगझॅग प्रकारची असावी. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी फॉलला कोणत्याही प्रकारची इस्त्री केलेली नाही, तरी पण फॉल किती कडक आणि छान आहे इस्त्री केल्यासारखा. अशा प्रकारे बारीक टीप यायला हवी. पूर्णपणे आपण असाच साडीला फॉल लावून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये किती छान बारीक टीप आलेली आहे. आता आपण साडीला हात शिलाई करणार आहोत. पहिल्यांदा खालच्या साईडने जिथं पट्टी दुमडलेली आहे तिथे नाजूक हातांनी आपले हात शिलाई करून घ्यायचे आहे. टाके आपले खूप छोटे छोटे असायला हवेत. बाहेरच्या साईडने एकदम कमी बारीक टाका दिसला पाहिजे. तुम्ही पाहू शकता पहिल्यांदा मी उभी हात शिलाई करून घेतलेली आहे आणि नंतर आडवी हात शिलाई करायला घेतलेली आहे. आपल्याला बाहेरच्या बाजूने नाजूक टाके दिसायला हवेत. प्रत्येक वेळी सुईने धागा ओढून घेतल्यावर आपल्याला फॉल सपाट करून घ्यायचा आहे हातांनी आणि अशा प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत हात शिलाई करायची आहे. प्रत्येक वेळी फॉल लावायच्या वेळेस मागच्या साईडने आपले छोटे टाके येत आहेत का नाही हे पाहिलं पाहिजे. फॉल सपाट करून घेतला तर आपला फॉल फुगीर होणार नाही किंवा साडी फुगली जाणार नाही. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी किती नाजूक हात शिलाई करत आहे ते. अशा प्रकारे आपल्या संपूर्ण साडीला हात शिलाई करून झालेले आहे. मागच्याही साईडने एकदम छोटे टाके आलेले आहेत जेणेकरून ते दिसून येणार नाही. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता जो राहिलेला उभा भाग आहे पट्टीचा तोही आपल्याला हात शिलाई करून घ्यायचा आहे.
फॉल लाव.
लावताना प्रत्येक वेळी त्याच्यावरून हात फिरवून घ्यायचा आहे जेणेकरून आपला फॉल सपाट बसला जाईल आणि साडीलाही फुगवटा येणार नाही.
आता जी उभी पट्टी राहिलेली आहे त्याला मी आपल्या हाताने हात शिलाई करणार आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपण हात शिलाई करून घेतलेली आहे पूर्ण फॉलला. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये माझे टाकेही अगदी बाहेरच्या साईडने खूप बारीक आलेले आहेत आणि साडीला कोणत्याही प्रकारचा फुगवटा न येताच फॉल एकदम सपाट बसलेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.